काम न करता नुसतं पार्लमेंटमध्ये भाषणं केल्यावर प्रश्न सुटत नाही. पार्लमेंटमध्ये भाषणं करून मी आता जर इथं न येता मी मुंबईमध्ये बसून भाषणं करून उत्तम संसदपटू म्हणून किताब मिळवला असता आणि इथं कामं बघितलीच नसती तर काम झाली असती. आज सकाळी पण मी जातो त्यावेळेस मला अनेक आया बहिणी त्या ठिकाणी शुभेच्छा देत असतात, पुरुष मंडळी शुभेच्छा देत असतात, त्यांच्या काही तक्रारी असतील तर त्याही मी ऐकून घेत असतो. आजच काहींनी काही तक्रार केली तर मी लगेच अधिकाऱ्यांना सांगितलं की त्यांच्या तक्रारीमध्ये तथ्य आहे, ते करून टाका.
एक गोष्ट मी नक्कीच सांगेन की जी काही विधानं गेल्या काही दिवसात येत आहेत ही धक्कादायक आहेत. याचं कारण हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने चालतो आणि लोकशाही, लोकतंत्र आणि संविधान हे या देशातलं सगळ्यात मोठी ही जागा आहे आणि हे आमच्यासाठी लोकशाहीचं सगळ्यात मोठं मंदिर आहे. आपल्याला आठवत असेल की माननीय प्रधानमंत्रीही जेव्हा पहिल्यांदा निवडून आले तेव्हा ते त्या पायऱ्यांवर नतमस्तक झाले. संविधान, लोकशाही आणि लोकशाहीच्या मंदिराचा त्यांनी आशीर्वाद घेतला आणि ते कामाला लागले. त्याच्यामुळे आम्ही सगळेच जरी वेगळ्या विचाराच्या कामात आम्ही असतो, वेगळ्या विचाराच्या पक्षात आम्ही काम करत असलो तरी आमच्या सगळ्यांसाठी लोकशाहीचं सगळ्यात मोठं मंदिर हे कुठलं असेल ते आमच्या सगळ्यांसाठी हे आमचं संसद भवन आहे. त्याच्यामुळे ह्या संसद भवनात आम्ही जेव्हा जातो तेव्हा या देशाची सेवा करण्यासाठी आम्ही एकत्र येतो, त्याच्यात चर्चा होते. आणि आज तुम्ही बघितलं असेल तर जी काही नवीन धोरणं या देशासाठी होतात ती ह्याच लोकशाहीच्या मंदिरातून होतात. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की ह्या ज्या पद्धतीने या लोकशाहीवर टीका टिप्पणी झाली, कारण का ही लोकशाही आहे आणि दडपशाही नाही. आणि जो कोणी खासदार आजपर्यंत निवडून आलेले आहेत, मग अटलजी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, इंदिराजी असतील, सुषमा स्वराजजी, गोपीनाथ मुंडेजी असतील, जॉर्ज फर्नांडिसजी असतील, सी डी देशमुख असतील, किती तुम्हाला मी उदाहरणं देऊ. मी खरं तर लहानाचे मोठे हीच नावं पार्लमेंटमध्ये त्यांचा परफॉर्मन्स आम्ही बघून सगळे आलो. मधु दंडवतेंची आजही भाषणं ज्यांच्या समोर आज आपण उभे आहोत असे आपल्या सगळ्या दर्शक यशवंतराव चव्हाणजी, चव्हाण साहेबांची पार्लमेंटमधली भाषणं वाचून ती धोरणं समजून आम्ही पार्लमेंटमध्ये काम करतो. आणि त्या पार्लमेंटचा ज्या पद्धतीने काल उल्लेख झाला हे अतिशय दुर्दैवी आहे आणि खेदजनक आहे आणि मला विचाराल तर संविधानाचा आणि लोकशाहीचा अपमान येतो. त्याच्यामुळे हे संसद भवन आमच्यासाठी नुसतं भवन नाहीये, पण एक न्यायाचं मंदिर आहे आमच्यासाठी आणि त्याच्यामुळे त्याच्याबद्दल काही बोलणं हे खूप दुर्दैवी आहे. आणि मला विचाराल तर मला ते थोडंसं बाळबोध वाटलं, कारण का हा देश संविधानाने आणि लोकशाहीने चालतो. अहो, पार्लमेंटमध्ये आम्हाला किती अभिमान आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांची भाषणं आम्ही वाचून मोठे झालो. श्री जॉर्ज फर्नांडिस असतील, सुषमा स्वराज असतील, या देशाचे पहिले प्रधानमंत्री, आपल्या सगळ्यांचे मोठे नेते पंडित जवाहरलाल नेहरू असतील, बी आर आंबेडकर असतील, अप्रतिम भाषणं त्यांनी केलेली आहेत. मधु दंडवतेजी असतील, फार आत्ताच्या नवीन पिढीमध्ये आपण गोपीनाथ मुंडे साहेब असतील, अरुण जेटलीजी असतील, किती नावं तुमच्यासमोर घेऊ. महाराष्ट्राने खूप मोठे नेते पार्लमेंटला दिलेत आणि त्यांनी फक्त पार्लमेंटमध्ये ते आले नाहीत, जी धोरणं ज्याच्यासाठी आम्ही निवडून पार्लमेंटमध्ये कशाला येतो, धोरणांवर चर्चा करण्यासाठी, आणि चर्चा ही झालीच पाहिजे, कारण का ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही.